कागल येथील नामदार चषक विजेतेपद राजापूर येथील रामलिंग स्पोर्ट्सनं पटकावलं. कागलमधील साई दूधगंगा स्पोर्ट्स काळमवाडी धरणग्रस्त वसाहत आयोजित नामदार चषक दोन हजार चोवीसचा प्रथम क्रमांक रामलिंग स्पोर्ट्स राजापूर संघानं पटकावला आहे. कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आणि गुढीपाडवानिमित्त आयोजित ही स्पर्धा गेले पाच दिवस खेळवण्यात आली. स्पर्धेत एकूण बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. ही क्रिकेट स्पर्धा धरणग्रस्त मर्यादित फुल पिच टेनिस बॉल पद्धतीनं खेळवण्यात आली. स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पंचवीस हजार होतं. स्पर्धेचा फायनल सामना गहिनीनाथ स्पोर्ट्स ग्राउंडवर खेळवण्यात आला. फायनल सामना रामलिंग स्पोर्ट्स राजापूर विरुद्ध साई दूधगंगा स्पोर्ट्स कागल यांच्यामध्ये रंगला. यात रामलिंग स्पोर्ट्स राजापूर संघानं बाजी मारत नामदार चषकवर नाव कोरलं. त्यांना प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आणि रोख पंचवीस हजार बक्षीस म्हणून देण्यात आलं. तर कागलचा साई दूधगंगा स्पोर्ट्स उपविजेता ठरला. त्यांना ट्रॉफी आणि रोख पंधरा हजार रुपये बक्षीस देण्यात आलं. तृतीय क्रमांक वाकोबा स्पोर्ट्स वाकी यांनी पटकावला. त्यांना ट्रॉफी आणि रोख सात हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलं. आणि चतुर्थ क्रमांक वाकनाथ स्पोर्ट्स वाकी यांनी पटकावला. त्यांना ट्रॉफी आणि रोख सात हजारचं बक्षीस देण्यात आलं. स्पर्धेचं नेटकं नियोजन भिकाजी कदम, सुधीर पटकारे, अभिषेक पाटील, विनायक मांकू म्हालुंकर, ओमकार म्हाळुंकर आणि किरण दळवी यांनी केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.